नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आजच्या माझ्या दिवसाची सुरुवात ना छान अशी झाली होती सूर्योदय पाहून. तर सकाळी सकाळी गॅलरीत आले आणि पाहिलं तर मस्त असं आकाशामध्ये ना किरणं पसरलेली होती आणि मस्त सूर्योदय होत होता. मग काय सूर्यदेवाचं दर्शन घेतलं आणि बाकी घरातले ना सगळी कामं आवरून घेतली. आणि हल्ली मी ना गेले दोन तीन दिवसापासून ना काम करत असताना घरातली हे ना भगवद्गीता सार आहे ते लावून देते आणि खरंच हे ऐकून ना खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि ना मनात खूप काही विचार चाललेले असतात ना ते बंदच होतात, कारण की आपलं सगळं लक्ष ना ह्या भगवद्गीता सारकडं जातं. तर ना मी आता रोज हे काम करताना लावून देते टी व्हीला आणि हे ऐकते. हे ऐकल्याच्या नंतर ना खूप भारी वाटतं. जर तुमच्याही मनात असे वेगवेगळे विचार येत असतील, बाकीच्या गोष्टींचे विचार करण्यापेक्षा ना हे लावून द्या काम करताना टी व्हीला, मस्त वाटतं. तर आज ना संकष्ट चतुर्थी होती आणि दोघांनाही उपवास असतो आमच्या, म्हणून मग ना आज काही जास्त स्वयंपाक नव्हता, फक्त Varadसाठी डोसा बनवला आणि आमच्या दोघांसाठी खिचडी बनवली होती. तर ना ते दोघं गेल्याच्या नंतर मग मी देवपूजा करायला घेतली. तर आज मस्त केस पण धुतले होते आणि ते दोघांचं सगळं आवरून दिल्याच्या नंतर मग मी निवांत आंघोळ केली, कारण सकाळी सकाळी खूप घाई असती. म्हणून मग आता आधी ना मी त्यांचं आवरून दिलं आणि मग मी आंघोळ केली, देवपूजा करायला बसले आणि देवपूजा करून घेतली. आज संकष्टी चतुर्थी होती त्यामुळं तर देवपूजा करताना ना सगळ्यात आधी मी दिवा लावून घेते आणि कोणतीही पूजा करण्याच्या आधी ना अग्नी प्रज्वलित करावा असं मी वाचलेलं आहे, त्यामुळं मी ना सगळ्यात आधी दिवा लावून घेतला. त्यानंतर मग ना सगळ्या देवांना ना व्यवस्थित आंघोळ घेतली आणि आंघोळ घातली आणि मग त्यानंतर त्यांना पुसून त्यांच्या जागेवरती ठेवलं आणि निवांत असं देवपूजा केली ना की खूप भारी वाटतं. खूप घाईघाई केली ना की देवपूजा केल्यासारखं पण वाटत नाही, त्यामुळे ना मी निवांतच देवपूजा करते. Varadचा तर स्कूल लवकर आहे त्यामुळं ना सकाळ सकाळ करत नाही, नाहीतर आधी मी ना जेव्हा त्याचं स्कूल लेट असायचं तेव्हा सकाळी सकाळी करून घ्यायची देवपूजा, म्हणजे ते दोघं पण पाया पडून जायचे. पण आता लवकर स्कूल असल्यामुळं ना त्याचा आवरायला उठवायला थोडा वेळच जातो, त्यामुळं देवपूजेला जरा उशीरच होतो. पण घरामध्ये देवपूजा केली ना खूप प्रसन्न वातावरण होतं, कारण ना सकाळ संध्याकाळ देवपूजा केली ना घरामध्ये ना आपल्या देवदेवतांचा ना वास राहतो आणि आपल्यालाही खूप प्रसन्न वाटतं दिवसभर, की अगरबत्तीचा जो वास असतो ना तो दिवसभर आपल्या घरामध्ये ना दरवळत असतो. त्यामुळं तर मी इथं माझी देवपूजा करून घेतली. आता वाजले संध्याकाळचे चार आणि मी चार वाजता माझ्यासाठी चहा बनवलाय. बाहेर अजून ऊनच आहे थोडं थोडंसं आणि एवढ्या गरमी गरमी होती आणि एवढ्या गरमीत चहा केलाय. पण ना मला झोप लागली होती Varadसोबत ना, म्हणजे गाढ झोप नव्हती लागली, कारण काही ठरलेली कामं असतात ना ती झोपत पण आठवतात आणि तसंच झालं. मला झोपत आठवत होतं की मला आज बेडरूम आहे ना साफ करायचे, बेडरूममधलं काही सामान आहे ना ते बाजूला काढायचे. तर मग ना मी अशीच झोपत विचार करत होते, फक्त डोळे वगैरे झाकून.
झोप झोप लागली होती थोडीशी. तर आता ना म्हटलं मस्त फ्रेश होईल म्हणून नाही ना गुळाचा चहा केलाय गरम गरम. Varad अजून झोपलेलाच आहे. आता माझं एक तासात आवरल, तर मी आता पाच वाजेपर्यंत ना जो काही मला पसारा आवरायचा आहे ना तो आवरते. आणि आज मी तुम्हाला ना bedroom चा माझा तो कोपरा पण दाखवते जो मी साफ करणार आहे आज, तिथलं सामान काढणार आहे. आणि का काढणार आहे तिथलं सामान, तर आज त्या ठिकाणी एक वस्तू आणायची आहे. तर आज चांगला दिवस आहे, आज चतुर्थी आहे, दोघांना पण उपवास आहे, त्याच्यामुळं काही सकाळी स्वयंपाक नव्हता, फक्त खिचडी बनवली होती. आणि चला तर मग चहा पिऊन घेते, म्हणजे माझा आळस जो आहे ना चढलेला तो जाईल. आणि दुपारचं जर थोडं जरी पडलं आणि पाच दहा मिनटं पडलं आणि जर झोप लागून गेली ना आणि उठलं ना खूप आळस येतो. तसंच मी रोज झोपत नाही, रोज माझं काही ना काही चालूच असतं, पण आज लागून गेली झोप Varad, पण गाढ नाही लागली झोप, तर उठले मी आणि उठून पहिल्यांदा चहा बनवलाय. चला तर मग चहा पिऊन घेते. मस्त वाटते, पण गरम पण खूप होते, पण आता फ्रेश होण्यासाठी चहा प्यायचा. तर काही कपडे आहेत माझे, आता घड्या घालून घेते आधी ते, म्हणजे मग मला इथं साफसफाई bedroom मध्ये करायला. तर माझं सगळ्यात ना आवडीचं हे काम आहे. आणि तर माझी सगळी काही कपड्यांच्या घड्या घालून झाल्या, कपडे पण कपाटामध्ये व्यवस्थित ठेवून झाली आणि बेड मस्तपैकी मोकळा झालेला आहे. तर आता मी ना इथली साफसफाई करणार आहे आणि इथं ना खूप सारं सामान आहे आणि मला हे सगळं इथलं सामान ना ते बाजूला काढायचं आहे, तिथलं साफ करायचं आहे, कारण ह्या जागी ना एक नवीन वस्तू येणार आहे आज आणि आज संकष्टी पण आहे, त्यामुळं ना त्या मुहूर्तावरतीच घरात म्हटलं आणूयात. तसं कालच बुक करून ठेवली होती पण आज आणणार आहे, कारण की इथलं जे पसारा आहे ना तो मला उचलायचा होता आधी. आणि bedroom मध्ये ना खूप सारं सामान आहे, कारण की हॉल मोकळा मोकळा आहे, पण इकडं bedroom मध्ये ना खूप सामान आहे, कारण की आता आम्ही रेंटने राहतो, त्यामुळे स्टोरेज वगैरे काहीच नाही आहे, जेवढं काही सामान आहे तसं असंच ठेवायला लागतं. तर आता मी इथलं जे आहे ना सामान ते उचलते.
तर ना खूप दिवस.
झालं मी एका गोष्टीमध्ये ॲडजस्ट करत होते, पण आता कधी कधी असं होतं की त्या गोष्टीमध्ये नाहीच ॲडजस्ट होत आणि वस्तू पण वाढत जातात, त्यामुळं मग आता ना इथं आम्ही काहीतरी आणलं एक वस्तू जी संध्याकाळी ठेवणार आहे, तर त्यासाठीच मी इथला जो कोपरा आहे ना तो सगळा रिकामा करणार आहे. आणि हे जे आहे ना इथे धान्याचे डबे आहेत ना ते पण आता मी गॅलरीत ठेवणार आहे थोड्या दिवस. तर ते तिथून काढल्याच्या नंतर ना ही जो वराची खेळण्याची बास्केट आहेत दोन, ती पण मला ना व्यवस्थित मोकळी करायची आहेत आणि चांगले चांगले खेळणे आहे ते व्यवस्थित भरून ठेवायचे आहे. तर वराची खेळणी खूप म्हणजे खूप आहेत, अजून एक बास्केट आहे आणि हॉलमध्ये पण त्याची काही खेळणी आहे. तर आता एवढी सगळी खेळणी आहेत Varadची, तर ही सगळी आता मी तिकडं हॉलमध्ये नेऊन ठेवते, कारण इथलं सगळं पसारा मोकळा करायचा आहे. आणि आता फॅन पण नेऊन ठेवला आणि इथला ना जो चौरंग आहे तो पण आता मी बाजूला करून घेते. मला ना घरामध्ये असं जास्तीचा पसारा अजिबात आवडत नाही, पण काय करणार आता, जसं ॲडजस्ट होईल तशा गोष्टी ठेवाव्याच लागतात. आणि खूपच इथं पसारा वाटत होता म्हणून ना मग मी इथलं कमीच करायचं ठरवलं पसारा. आणि हे जे कपाट आहे ना हे आम्ही ऑनलाईन घेतलं होतं आणि याचा छान वापर केलेला आहे. जर तुम्हाला कुणाला घ्यायचं असेल तर नक्की घेऊ शकता तुम्ही, मी लिंक पण टाकेल. तर ना हे जे आहे ना तर असं याला चैन आहेत दोन आणि आतमध्ये सेक्शन आहेत, त्याच्यामुळे ना कपडे एकदम मस्त झाकून राहतात आतमध्ये आणि भारी राहतात. आणि उचलायला पण पहा किती सोपं आहे, प्लॅस्टिकचं आहे आणि त्यामध्ये कपडे होते तर मग तसंच उचलून नेलं. तर बरेच दिवसापासून आम्ही ते वापरत होतो डेलीचे कपडे ठेवण्यासाठी, पण आता ना इथं दुसरंच काहीतरी येणार आहे. आता काय येणार आहे त्याचा अंदाज तुम्ही लावू शकता. तर हे जे धान्याचे डबे आहेत ना तर ते मी आता इथून बाजूला करते. तर हे माझं ट्रायपॉड आहे. त्यानंतर इथं ना खूप सारं छोट्या मोठ्या गोष्टी पडलेल्या असतात.
साफसफाई करत असताना ना आपल्याला ना अशा छोट्या छोट्या गोष्टी पडलेल्या दिसतात, ज्या आपल्या नजरेआड ना तिथं गेलेल्या असतात. तर मग मी तेच सगळं उचललं. त्यानंतर आता डबे पण ना मी थोडेसे ओढत ओढतच नेले, कारण की त्यामध्ये धान्य आहे, त्यामुळं मला काही ते उचलणार नाहीत. त्यामुळं मग मी ना हे असे ओढतच घेऊन गेले. आता हे सगळं जे आहे इथलं सगळं मी हॉलमध्ये नेऊन ठेवलं. त्यानंतर मग मी आता इथं बेडवरती पण काही पसारा ठेवलेला उचलून कपड्यांचा वगैरे. आणि पाहू शकता किती धूळ आहे घरामध्ये सुद्धा, किती धूळ तयार होती. आणि मी तरी वरच्यावर साफ करत असतेच घर नेहमी, तर इथं मी सगळं आहे ना ते इथं ठेवलेलं आहे. पण आता मला हे परत उचलायला लागेल आणि परत आता मला पुढं हॉलमध्ये नेऊन ठेवावं लागेल. तर आता मी हे डबे ना परत पुढं हॉलमध्ये नेऊन ठेवते, कारण मला bedroom ना सगळाच इथं रिकामा करायचा आहे. तर मी बरंचसं सामान जे आहे ना ते तिकडं पुढे हॉलमध्ये नेऊन ठेवलेलं आहे. आता इथलं सगळं काही ना झाडून घेते आणि Varad झोपलेला आहे, त्यामुळं मला ना जरा हे पटपट झालं. Varad जर जागा असता तर मग त्याची इथं ना चांगली लुडबुड चालू असती की मी हे करतो, मी ते करतो, आणि मग माझं हे आवरलं नसतं. पण मला ना हे पाच वाजेपर्यंतच आवरायचं होतं, म्हणून मग मी ना तो झोपल्याच्या नंतरच हे काम करायला काढलं. तर हा कोपरा पाहता किती मस्त मोकळा मोकळा वाटतोय. खूपच इथं ना गर्दी वाटत होती सामानाची, म्हणून आता ते सामान ना दुसरीकडं ठेवणार आहे. आणि घरामध्ये असे सारखे बदल केले ना की मग भारी वाटतं, नाहीतर नेहमी तेच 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 पाहायला ना खूप बोर होतं. त्यामुळे ना आम्ही नेहमी असे घरामध्ये ना थोडेफार बदल करत असतो, बेडची जागा बदलत असतो किंवा मग कपाटाची जागा बदलत असतो असं काही. आणि हे जे आहे ना माझ्या लग्नातलं कपाट आहे, ज्याचा एक सेक्शन आहे तो गावाकडेच आहे, तो त्यावेळेस आणलाच नाही जेव्हा आम्ही पुण्याला शिफ्ट झालो तेव्हा. पण आता ना त्या एका कपाटामध्ये आमच्या तिघांचीही कपडे मावत नाही आहेत आणि खूप गर्दी होती त्या कपाटामध्ये, त्यामुळं वरची काही कपडे आहेत ना ती मी पुढं हॉलमध्ये जो टेबल आहे त्यामध्ये ठेवलेले आहेत. पण आता वरचे कपडेसुद्धा मी इकडंच शिफ्ट करणार आहे कपाटामध्येच, आणि इथं व्यवस्थित अरेंज करणार आहे सगळं. आता आता इथे झाडून घेतल्याच्या नंतर ना एकदम मस्त असं छान वाटत आहे bedroom, मस्त मोकळं मोकळं पण वाटत आहे. बरंचसं सामान इथलं कमी केल्याच्यामुळं. आता हा जो कोपऱ्यात आहे ना आता इथे सगळ्यात आधी ना पुसून घेते, कारण आता खूप दिवस तिथं ते काढलं नव्हतं ना, आणि वस्तू एका जागेवरून दुसऱ्या जागी जर हलवल्या नाहीत ना त्याच्या खाली खूप धूळ साचते आणि मग तिथं डाग पण पडतात, मग ते डाग ना निघत पण नाही. त्याच्यासाठी ना मी आता लगेच ना इथलं साफ करून घेते, म्हणजे इथं ना परत स्वच्छ निघेल सगळं. आणि संध्याकाळी मग वराचे पप्पा आले की हे जे आरसे आहेत ना ते पण थोडेसे हलवेल, म्हणजे त्याच्या खालचं पण थोडंसं साफ होईल. तर आता मी इथं सगळ्यात आधी ना ही फरशी आहे ती सगळीच पुसून घेते आता.
फरशी पुसून झाल्याच्यानंतर ना मी टॉवेलचा दुसरा एक कपडा घेतला आणि त्या कपड्याने ना मग इथं कपाट पुसायला घेतलं, मेकअपचा आरसा पण. आता म्हटलं चला cleaning काढलीच आहे तर मग इथली पण करूया, कपाट पण मस्त चकचक साफ करूया. मग कपाट पण इथं साफ करायला घेतलं. थोडासा थोडासा टॉवेलचा कपडा आहे ना तो अर्धा ओला केला आणि अर्धा सुकाच आहे, त्याच्यामुळं ना आणि हे लाकडाचं असल्यामुळे याला काही जास्त पाणी लावू शकत नाही, त्याच्यामुळं मी फक्त असा नॉर्मलच ओला करून आणलेला आहे, जेणेकरून ह्या कपाटावर जे काही डाग पड दिसतात ना, जे काही डाग पडलेले आहेत ना ते साफ होतील. मग इथं मी हे पण साफ करून घेतलं कपाट. त्यानंतर मेकअपचा जो आरसा आहे तो पण साफ करून घेतला. त्यानंतर मी मशीनवरचं जे होतं तिथलं पण सगळं साफ करून घेतलं. नंतर कोरड्या कपड्याने ना जो कोरडा भाग होता त्याने पण साफ करून घेतलं व्यवस्थित, कारण की लाकडावरती मग पाणी राहिलं की मग हे होतं, बुरशी वगैरे लागायची हे असतात, त्यामुळं मग मी इथं ना घेतलं पुसून आणि मस्त स्वच्छ असं झालेलं आहे कपाट. भारी वाटतं असं स्वच्छ कपाट पाहायला. आणि मस्त इथं जे हँडल आहे ना ते पण घेतले. माझा इथं क्लिप होता तो पण काढून घेतला मी. त्यानंतर हा सगळा जो काय आहे ना पसारा bedroom मधला त्या कोपऱ्यातला, तर तो मी जरा वेळ इकडं आणून ठेवलेला आहे. नंतर ना हा सगळा सेट करणार आहे. तर ना आता संध्याकाळचे वाजलेले होते आठ आणि ही आहे ती वस्तू जी सकाळपासून मी म्हणत होते तुम्हाला आज आमच्या घरात येणार आहे. तर हा तर हीच आहे ती वस्तू, ते म्हणजे हे कपाट घेतलेलं आहे आम्ही. आणि कपाटच घ्यायचं होतं आम्हाला खूप दिवसांपासून, कारण की आता अरेंजच होत नव्हतं, ॲडजस्टमेंट होत नव्हती, कारण कधी कधी ना एखाद्या गोष्टीमध्ये ना ॲडजस्टच होत नाही, तर आता ॲडजस्टच होत नव्हतं, म्हणून मग आम्ही हे कपाट ना फायनली आज घेतलंच. आणि आज संकष्टी चतुर्थी होती, मग संकष्टीच्या मुहूर्तावरतीच आणलं. आणि आता ते लोक आले होते घेऊन, पण आमच्या इथं ना पाच वाजल्यापासून लाईट गेली होती आणि लाईटच आली नव्हती, मग अंधारामध्येच असं सारासारी केली. आणि नंतर मग लाईट आली अगदी नऊ साडेनऊ वाजता. तर मस्त असं इथं कपाट लावून घेतलं.
तर इथं असं कपाट लावून
तर दुपारपासून जो कोपरा स्वच्छ करत होते ना तर यासाठीच करत होते. तर त्या कोपऱ्यातलं सामान काढून तिथं हे कपाट लावायचं होतं. तर ना त्या लोकांनी व्यवस्थित इथं लावून दिलं, शिफ्ट करून दिलं. तर मस्त आता कपाट आलेलं आहे, त्यामुळं आता ना अजिबात कपड्यांना पण गर्दी होणार नाही. आणि आता उद्या ना सगळं दिवसभर व्यवस्थित कपाट सगळं व्यवस्थित लावून घेणार आहे. आणि आता जागेचा पण प्रॉब्लेम होणार नाही, कारण वरती पण भरपूर सामान ठेवता येईल कपाटाच्या वरती. चला.